नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण तर येथे बघू शकता एक खूप सुंदर असं हे मोगरा फ्लावर बनवलेलं आहे आणि यापासून खूप सुंदर असं मोगरा मंगळसूत्र बनवणार आहोत शॉर्टमध्ये 18 इंचामध्ये. तर येथे हे बघा, ही मी चेन घेतलेली आहे आपल्या 18 इंच एवढी ही आपली चेन आहे, याला आपण मंगळसूत्राची पोत म्हणू शकतो. तर ही डबल लेअरमध्ये आहे, तर ही डबल लेअरमध्ये 18 इंचाची पोत घेतलेली आहे आणि नंतर ना ही दुसरी पोत होती, ही सिंगल लेअरची आहे. तर हे याचा आपण यूज करणार आहोत खाली. तर खूप ट्रेंडिंगला असणारं हे आज आपण मंगळसूत्र बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी 0.3 गेजची तार घेतलेली आहे आणि येथे I pins घेतलेले आहेत किंवा बॉल पिन्स देखील आता याला म्हणतात. तर आता आपण ही तार घेऊया कट करून, थोडीशी एक्स्ट्रा साधारण 25 सेंटीमीटर एवढी आपण ही तार घेणार आहोत 0.3 गेजची. आणि आता आपण हे बघा, हे जे आपलं फ्लावर आहे तर या फ्लावरला आपण ही तार अटॅच करणार आहोत. तर अटॅच करायची पद्धत बघा, तर येथे एका अंगठ्यामध्ये मी तार पकडून घेते, त्याच्यानंतर आपला एक मोती आहे तर त्या एका मोतीला ही आपली तार बांधून घेते, नंतर त्याच्या शेजारच्या मोतीला बांधून घेते आणि ही तार आपली अटॅच झालेली आहे. आणि आता आपण येथे ही आपली जी पोत आहे तर ती पोत घेणार आहोत आणि ही पोत आपल्याला या फ्लावरला अटॅच करून घ्यायची आहे. तर त्याची पद्धत बघा कशा पद्धतीने अटॅच करते. तर येथे मी ही आपली पोत आहे तर ती ठेवते, हे बघा याच्यामधून आपण ही तार काढून घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल लगेच. तर ही तार काढून घेतली मी याच्यामधून आणि त्याच्यानंतर ना हे बघा अशा पद्धतीने ते ठेवायचं आहे आणि येथेच लगेच आपल्याला दोन मोतीला आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. तर येथे हे दोन मोतीला व्यवस्थित बांधून घेते आणि त्याच्यानंतर आणखी एकदा आपल्या या मंगळसूत्रातून तार परत काढत आहे, म्हणजे मजबूत आपली पोत आहे तर ती व्यवस्थित मजबूत बसेल त्याच्यामुळे. तर हे बघा आणखी एकदा मी काढून घेतलेला आहे त्याला आणि आणखी एकदा एका मोतीला आपल्याला याला बांधून घ्यायचं आहे, व्यवस्थित ठेवायचे आहे तार आणि त्याच्यानंतर आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने येथे याला मी जॉईंट करून घेतलेला आहे. तर हे अजिबात आता हे निघणार नाहीये, एक साईड याची पॅक झालेली आहे आणि आपल्याला आता दुसरी साईड देखील इथेच अशी जोडून घ्यायची आहे. तर इथेच मी दुसरी साईड जोडून घेते, जशी आपण ही साईड जोडून घेतलेली आहे तर अगदी तशीच आपल्याला ही दुसरी देखील साईड व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. पुढून बघायचं आहे आपल्याला तार कुठेही तार दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने.
जोडून घ्यायचं आहे. हे जे आहे तर तारेचं पहिलं टोक आहे, आपण मगाशी पाहिलं होतं ते, तर हे एक्स्ट्राचं कट करणार आहोत आपण शेवटी. तर आता हे इथे हे जॉईंट करून घेऊया. याच्या शेजारीच आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता सध्या हे खूप ट्रेंडिंगला आहे आणि तुम्ही जर हे फक्त फ्लावर कसं बनवायचं हे शिकला ना, त्याच्यानंतर आपण कसेही कोणतेही ज्वेलरीज तयार करू शकतो आणि प्रत्येक वेळेस नवनवीन असे डिझाईन्स आपण यूज करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की शिका, बनवायला जास्त अवघड नाहीये. बघताना तुम्हाला अवघड वाटत असेल परंतु बनवायला हे जास्त अवघड नाहीये. तर एका मोतीला मी पीळ मारून घेतलाय आणि असंच दुसऱ्या मोतीला देखील पीळ मारून घेते आणि याच्यामधून रिटर्न आपल्याला तार आणखी एकदा काढायची आहे. तर हे बघा, आणखी एकदा मी पॅक करून घेतला आणि त्याच्या शेजारच्याच मोतीला याला बांधून घेते. पुढून एकदा दाखवते. तार शक्यतो आपल्याला हाईड करायची आहे, तार जास्त आपल्याला दिसू द्यायची नाहीये. ही 0.3 गेजची तार आहे तर ती थोडीशी काळी पडते. तुम्हाला 30 गेजच्या तारेचा वापर करायचा असेल तर तुम्ही त्या तारेचा देखील वापर करू शकता. 30 गेजची तार आहे तर ती शक्यतो काळी पडत नाही. आणि आता हे आपण ओढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी येथे जॉईंट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, ओढतीये मी तरी देखील हे निघत नाहीये. म्हणजे आपले हे जे मंगळसूत्र आहे तर ते व्यवस्थित पॅक झालेलं आहे. आणि आता ही तार आहे तर ती मी कट करत नाहीये, ही तार तशीच ठेवलेली आहे. तर पुढची प्रोसेस बघूया. तर इथे सिंगल आपण मंगळसूत्र घेतलं होतं आणि आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याच्या खाली मला डिझाईन बनवायची आहे छान अशी, तर इथे मी कट करून घेते. तर हे आपल्याला साधारण एक जे आहे लॉंग वाला तर ते मी 4 इंचावरती 4 सेंटीमीटर एवढं कट करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला 3-3 सेंटीमीटर एवढ्या लाईन कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मला 3 लाईन पाहायच्या आहेत. मधली लाईन आहे तर थोडीशी मला लांब करायची आहे आणि त्याच्यानंतरच्या 2 आहेत तर त्या कमी करायच्या आहेत. तर इथून मी कट करून घेते.
आपल्याला पाहिजे तेवढ्या अंदाजाने आकाराने आपण कट करून घेऊ शकतो. या साईडच्या दोन आहेत तर त्या दोन व्यवस्थित आपल्याला एकाच साईजच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आणि आता हे एक्स्ट्राचे जे मणी आहेत तर हे काढावे लागतील आपल्याला. हे एक्स्ट्राचे मणी काढले आणि त्याच्यानंतर आता इथे हा जो आहे तर 6 mmचा राऊंडवाला एक मोती घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ना हा 4 mmचा एक मोती घेतलेला आहे. तर आता आपण इथे जी आपली I pin आहे तर त्या पिनचा उपयोग करणार आहे. तर सगळ्यात आधी इथून मी मधून कट करून घेते आणि त्याच्यानंतर ही 4 mmची जो मोती आहे 4 mmचा तर तो टाकून घेते, परंतु हा बसत नाहीये, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये एक जो आपला इथलाच निघालेला होता मोती तर तो टाकून घेतलेला आहे मणी. आणि आता आपल्याला येथे याला जॉईंट करायचं आहे. तर जॉईंट करायची पद्धत बघा, याला वेज आहे तर त्या वेजांमधून काढलेला आहे आणि आपलं राऊंड नोजचं जे प्लायर आहे तर त्याच्या मदतीने आपल्याला हे बघा इथे मी हे घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने याचा जसं आपण लॉरियल बनवतो तर तशा पद्धतीने याला आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची जी तार आहे तर ती कट करून घ्यायची. आणि हे असं आपले लटकन आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर या असे आपल्याला 3 लटकन बनवून घ्यायचे आहेत. तर इथे हे एक बनवलेलं आहे, तर असंच आपल्याला दुसरं देखील लटकन बनवायचं आहे आणि तिसरं जे लटकन आहे तर ते आपल्याला मोठ्या मोतीचं बनवून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक ह्याला मी हा जो मणी आहे तर तो टाकूनच घेते. आणि आता आपण येथे याला अशा पद्धतीने हे बघा पॅक करून घेऊ शकतो हाताने देखील. तर हे मी पॅक करून घेतलेलं आहे इथे आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घेऊया. आणि हे अशा पद्धतीने आपलं एक मधलं लटकन तयार झालेलं आहे आणि साईडचं आणखी एक लटकन तयार करून घेऊया. आणि येथे हे आपले लटकन तयार करून झालेले आहे. तर सगळ्यात आधी ही तार जी होती तर ती तशीच ठेवलेली आहे आणि बरोबर येथे आपल्याला या सेंटरला जो आपली मधलं लटकन आहे तर ते पॅक करून घ्यायचं आहे. तर हे मधलं लटकन आता पॅक करून घेऊया. बरोबर मध्यभागी आपल्याला याला पॅक करायचं आहे आणि साईडने आपल्याला ते दोन्ही लटकन पॅक करून घ्यायचे आहेत.
तर येथे हे लूज झालेलं आहे, जे आपलं हुक आहे तर ते लूज झाले तर ते पॅक करून घेऊ येथे, नाही तर त्याच्यातून पडेल त्याच्यामुळे. तर येथे हे हुक मी पॅक करून घेतलं आणि आता बरोबर मध्यभागी आता हे जॉईंट करून घेऊया. जॉईंट करायची पद्धत बघा, फक्त आपल्याला मोतीला त्याला गुंडाळायचं आहे. जो आपला मोती आहे तर त्या मोतीला आपल्याला हे गुंडाळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे पॅक होईल. तर बघा येथे हे लटकन पहिलं वालं लटकन पॅक केलं आणि आता दुसऱ्या मोतीला आपल्याला दुसरं वालं लटकन पॅक करून घ्यायचं आहे. तर याला तुम्ही बघू शकतायत आयपिन याच्यामध्ये नाही आहेत, परंतु येथे जे वेज आहे तर त्या वेजांमधून तार सहज जाते आणि त्या तारेमधून मी हे लटकन टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्या साईडचा जो आपला मोती आहे तर त्या मोतीला हे पॅक करून घेते. अगदी त्याच्या जवळच घ्यायचं आहे आपल्याला. तिन्ही लटकन एकत्र आपण पॅक करायचे नाहीयेत, नाहीतर तिन्ही लटकन एकत्र पॅक केले तर त्याचा असं पूर्ण जे आहे तर ते व्यवस्थित दिसणार नाही, संपूर्ण ते गोंधळ एका जागेला येईल. त्याच्यामुळे आपल्याला तिन्ही जे लटकन आहे तर ते वेगवेगळ्या ठिकाणी तीन वेळेस पॅक करून घ्यायचे आहेत. आणि तार कशा पद्धतीने मी पॅक करते तुम्हाला दिसत आहे. तर ही बघा तार ही इकडची आहे ती आता इथं मला घेऊन यायची का, तर मला दुसरं वालं लटकन इथे पॅक करायचं आहे. तर हे वालं झालं आणि आता लास्टचं लटकन आहे तर ते व्यवस्थित पॅक करून घेऊया. खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला असणारी ही डिझाईन आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. आणि हे येथे आता पॅक करून घेते. खूप सुंदर हे दिसत आहे. तर हे आपल्याला येथे अंगठ्याच्या सहाय्याने पकडून ठेवायचे आणि त्याच्यानंतर ना राऊंड मारायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने हे जॉईंट करून घेतलेलं आहे. याच्यामधलं अंतर आपण कमी जास्त करू शकतो. आणि आता हे आणखी एकदा मी याला थोडीशी मजबूती यावी त्याच्यामुळे इथे बघू शकता तुम्ही तिन्ही लॉरियल्स आहेत, तिन्ही लटकन आहेत, तर ते व्यवस्थित इथे पॅक करून घेते.
व्यवस्थित पॅक करायचे आहेत तिन्ही, एकदम जसे आहेत तर ते तसेच राहिले पाहिजेत, पुढचं मागं आणि मागचं पुढं असं नाही झालं पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीने ते पॅक करून घेऊया. तर इथे बघू शकताय आपलं ऑलमोस्ट हे मंगळसूत्र तयार झालेलं आहे आणि एक्स्ट्राची जी तार आहे तर ती कट करून घेऊया. आणि इथे बघू शकताय ही पहिली वाली तार होती तर ती कट करून घेऊया. आणि येथे हे आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे एकदम फिनिशिंगमध्ये, नवीन सध्या हे ट्रेंडिंगला आहे. तर खूप सुंदर हे मंगळसूत्र दिसत आहे. आणि जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता किंवा हे तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. तर आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.